रमेशचंद्र बंगसाहेब, माजी आमदार गोडमाळे पाटील साहेब, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकाटे, उपाध्यक्ष कुंदाताई राऊत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, माजी शिक्षण सभापती भारतीताई पाटील, माजी महिला बाल कल्याण सभापती उज्ज्वलाताई गोडारे, समाज कल्याण सभापती मिलिंदजी सुटे, शिक्षण व वित्त सभापती राजकुमारजी कुसुंबे, पंचायत समितीच्या सभापती मनोहरताई, दुसऱ्या कावळेताई, आमच्या वृंदाताई नागपुरे जिल्हा परिषद सदस्य, मुक्ताताई धोपटेताई, कोटगुलेताई, आमचे संजय भाऊ जगतापजी, गुड्डू भैया बंग, सर्व सन्माननीय मंच, उत्तमभाऊ कापसे, आमचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब गटातले नेते सर्व, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते व समस्त बंधू आणि भगिनींनो, आपणास एकोणीस तारखेच्या अगोदर कशा प्रकारे मी उमेदवार बनलो याचा घटनाक्रम आपल्या सर्वांना माहीत आहे. कशा प्रकारे ही निवडणूक नसून एक लढाईसारखी आपण लढलो. मान्य सुनील बाबू केदारांनी कशा प्रकारे पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना सोबत घेऊन कशा प्रकारे आपण तयारी करावी, कशी निवडणूक लढाव ही ती आपण दाखवली. रामटेक लोकसभेच्या नावावर ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने कट रचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सुनील बाबू केदारांचे उमेदवारच पाहिजे नव्हते, परंतु ते फसले आणि उमेदवार म्हणून आपण उभे राहिलो. त्यानंतर ज्याप्रमाणे सुनील बाबूंनी पूर्ण जिल्ह्यामध्ये सपाटा लावला प्रचाराचा, तो हिंगणा असो, उमरेड असो, कामठी असो, सावनेरला तर मला वाटतं एक दोनदाच आम्ही गेलो, त्याच्यानंतर जायची गरजच नाही पडली आपल्याला. काटोल जिथं जिथं आम्ही कमी होतो दहा वर्षामध्ये तिथं सर्वात जास्त साहेबांनी काटोल आणि हिंगणा ह्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त वेळ दिला. ते सर्व पाहून एका उपसरपंचाला हरवण्याकरता मग देशाच्या पंतप्रधानाला यावं लागलं. त्याच्याहूनही जास्त मुख्यमंत्र्याला सात दिवस राहावं लागलं, उपमुख्यमंत्र्याला आठ दिवस राहावं लागलं. त्याच्यानंतरही चार जूनचा रिझल्ट जेव्हा येतो त्यावेळेस हिंगणा सर्वात जास्त समोर राहते, काटोल समोर असते. उमरेड तीस वर्षानंतर पहिल्यांदा लोकसभेमध्ये काँग्रेसला समोर आहे. हा इतिहास. त्याच्या अगोदर ज्याप्रमाणे एमएलसीचे इलेक्शन असो, वंजारी साहेबांचे किंवा आडबाले साहेबांचे, पन्नास पन्नास वर्षापासून आपण ते निवडणूक जिंकतच नव्हतो. पन्नास वर्षानंतर त्या त्या निवडणूक आपण जिंकल्या. जिल्हा परिषद आपण एक हाती पंचवीस तीस वर्षानंतर बसवली. जे जे इलेक्शन सुनील बाबू केदारांनी आपल्या अंगावर घेतलं ते ते इलेक्शन नागपूर ग्रामीणमध्ये आपण जिंकलेले आहोत. म्हणून आपल्या सर्वांना आज आश्वस्त करतो, ज्याप्रमाणे बंग साहेबांनी सांगितलं, वर्धेला पण साहेब गेले. साहेबांना मी सांगते की काळे साहेबांची तिकीट माझ्या समोरच साहेबांनी फायनल केली, कारण की त्यावेळेस आम्ही त्या कोर्ट कचेरीच्या चक्करमध्ये पाच पाच सहा सहा सात सात तास सोबत बसत होतो. म्हणून मला माहित आहे की चंद्रपूरची तिकीट, वर्धेची तिकीट, रामटेकची तिकीट हे तिन्ही उमेदवार साहेबांचे आणि तिन्ही निवडून आलेले आहे आणि ते भरघोस मताने निवडून आलेले आहे. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे का यानंतर इथं होणारी विधानसभा, नगर परिषदा, जिल्हा परिषद त्याच्यामध्ये साहेबांचा वेळ जास्त न घालवता त्यांना आपल्याला मुंबई आणि दिल्लीच्या राजकारणामध्ये पाठवायच्या, म्हणून आपली जबाबदारी आपल्याला घ्यायची आहे. आणि इथले जेवढे पदाधिकारी आहे आपण सक्षमपणे उभे राहून साहेबांना फक्त इथं प्रचारासाठी एक दोन दिवस बोलवायचं. आता सारखं नाही की प्रत्येक दिवशी साहेब हिंगणा, साहेब काटोल असं नाही करायचं आपल्याला. आपली जबाबदारी आपल्याला साहेबांना कुठं उभं ठेवायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला विधानसभा जिंकून द्यायची आहे, एवढीच अपेक्षा बाळगतो आणि आपल्याला सांगतो की लोकसभेनंतर आता दोन चार दिवसानंतर जे काही जेव्हापासून आमचे कामं सुरू होईल ते हिंगणा विधानसभेमध्ये विशेष करून मी कंटिन्यू इथं राहील. साहेब स्वतः पण राहतील, पण मी पण इथं नेहमी आपल्या सोबत राहील उभा. आणि जे काही अडीअडचणी असेल आणि पक्ष संघटनेसाठी मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो की आमच्या घटक दल उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्ष असो, कुणालाही दुजाभाव मिळणार नाही. सर्वांना समसमान मिळू आणि आपण आपली ताकद इथं वाढवू एवढंच आज आपल्याला आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.